नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
जालना अंबड रोडवरील रामनगर तांड्याजवळ सळई घेऊन जाणारा ट्रक पलटी झाल्याने या अपघातात ट्रक चालक ठार झालाय. काल शनिवारी साडेतीन वाजेच्या सुमारास हा अपघात घडला असून अन्सर जब्बार बागवान असं मयत ट्रक चालकाचं नाव आहे.
अंबड तालुक्यातील शहागड येथील अन्सार जब्बार बागवान हा ट्रक चालक ट्रक क्रमांक एम एच बारा ए आर तेवीस बावीस मध्ये लोखंडी सळ्या घेऊन जात होता. जालना अंबड रोडवरील रामनगर तांड्याजवळ ट्रक चालकाचं ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने ट्रक रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात पलटी झाला. या चालकाच्या डोक्यावर आणि पोटावर गरम ऑइल पडल्याने अन्सार जब्बार बागवान यांचा जागीच मृत्यू झाला. रमजान महिन्याच्या प्रारंभी अशी दुःखद घटना घडल्याने शहागडमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येते.
जालन्यात पराडा दर्गा रोडवर भरधाव कार लिंबाच्या झाडावर आदळून भीषण अपघात झाला. या अपघातात दोन तरुण ठार झाले तर दोन जखमी तरुणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
अंबड तालुक्यातील सकलादी बाबाची दर्गाह असलेल्या पराडा रोडवर भरधाव कार लिंबाच्या झाडावर आदळल्याने दोन जणांचा जागीच ठार झाले तर दोन जण जखमी झाल्याची घटना सायंकाळच्या सुमारास घडली आहे. अंबड तालुक्यात रवाना पराडाकडे चौघे जण कारने जात असताना भरधाव कारवरील चालकाचं नियंत्रण सुटलं आणि कार सरळ रस्त्याच्या कडेला असलेल्या लिंबाच्या झाडावर जाऊन आदळली. या जालना शहरातील माळीपुरा भागातील विनय सुनील देशमुख आणि कसबा जुना जालना येथील ऋषिकेश रामलाल जाधव हे दोघे जण जागीच मरण पावले तर अन्य दोघे गंभीर जखमी झालेत.
धारदार तलवारी बाळगून दहशत निर्माण करणाऱ्या दोघांना सदर बाजार पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने जेरबंद केलंय. त्यांच्याकडून दोन तलवारी जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आलाय.
या संदर्भात पोलीस सूत्रांनी दिलेली अधिक माहिती अशी की जालना शहरातील कानडे वस्ती येथील अनिकेत संजय कामतीकर वय वर्ष पंचवीस आणि याच भागातील ऋषिंदर देवकणी हे दोघे धारदार शस्त्र बाळगून दहशत निर्माण करत असल्याची माहिती सदर बाजार पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार डीबी पथकाने कानडी मोहल्ला गाठून छापा मारत अनिकेत आणि ऋषिंदर या दोघांचा शोध घेत त्यांची झडती घेतली. त्यांच्याकडे प्रत्येकी एक धारदार तलवार मिळून आली असून त्या जप्त करीत या प्रकरणी दोघांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी आणि विभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंदसिंग साबळे यांच्या नेतृत्वात डीबी पथकाचे प्रमुख शैलेश मस्के, जमादार जगन्नाथ जाधव, धनाजी कावळे, नजीर पटेल, दुर्गेश गोफणे, अझीम शेख, गणेश तेजनकर यांच्या पथकाने केली आहे.
जालना शहरात अठ्ठावीस फेब्रुवारी ते सहा मार्च दरम्यान जानकी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवात तब्बल दोनशे बचत गटांनी आपले स्टॉल लावले आहेत. नागरिकांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे.
जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा उमेद अंतर्गत कार्यरत असलेल्या महिला बचत गटाच्या वस्तूचे प्रदर्शन आणि विक्री जानकी महोत्सव अठ्ठावीस फेब्रुवारी ते सहा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत स्वर्गीय कल्याणराव घोगरे क्रीडा संकुल येथे जानकी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे यांनी आज जालनेकरांना आवाहन केलं आहे की जानकी महोत्सवाचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घेऊन महिलांना प्रोत्साहन द्यावं. सदरील प्रदर्शनात महिला बचत गटाच्या वतीने तयार करण्यात आलेले लोणची, गोडंबी, लाकडी खेळणी, घोंगडी आदींसह विविध प्रकारचे चविष्ट आणि रुचकर जेवण, अल्पोपहार, दही, धपाटे, भरीत, झुणका भाकर, मिसळ, वडापाव यासह विविध प्रकारचे साहित्य या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आले. अठ्ठावीस फेब्रुवारी ते सहा मार्च पर्यंत सदरील प्रदर्शन हे सर्वांसाठी विनामूल्य खुलं राहणार आहे. रात्रीच्या वेळी विविध प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलंय.
छत्रपती संभाजीनगर विभागातल्या आठ जिल्ह्यांसाठी हे जानकी महोत्सव आपण इथं आयोजित केलेला आहे. साधारणपणे दोनशे बचत गटांनी इथं सहभाग नोंदवलेला आहे. संभाजीनगरमधील जे आठ जिल्हे आहेत त्या आठ जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातून हे बचत गट इथं आलेले आहेत. प्रदर्शनाचा आज हा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवसाच्या अखेर आपण पाच लाखाच्या विक्रीची इथं उलाढाल झालेली आहे. आणखी चार दिवस म्हणजे आजपासून पाच पाच दिवस हे प्रदर्शन इथंच सुरू राहणार आहे. सहा मार्चला याचा समारोप होईल. समारोपाच्या कालावधीमध्ये साधारणपणे एक कोटी रुपयाच्या साहित्याची विक्री होण्याचे आमचं उद्दिष्ट इथं असणार आहे.
काय नियोजन केलेलं आहे याच्या प्रचार आणि प्रसिद्धीसाठी कसं नियोजन आहे?
प्रचार आणि प्रसिद्धीसाठी आपण वर्तमानपत्राच्या माध्यमातून आपण प्रचार प्रसिद्धी करतोय. Pamphlets, mouth to mouth publicity, आमच्या कर्मचाऱ्यांच्या आपण बैठका घेतलेल्या आहेत. या विविध माध्यमातून आपण याची प्रचार प्रसिद्धी करतोय.
गेल्या दोन दिवसापासून जो प्रतिसाद मिळतो तो आपल्याला अपेक्षित होता तसा मिळतोय का?
प्रतिसाद थोडासा अल्प आहे, पण कदाचित ऊन वाढल्यामुळे किंवा अजून इतर कुठल्या कुठल्या कारणामुळे असू शकतो. प्रतिसाद अल्प आहे, पण पुढच्या पाच दिवसामध्ये प्रतिसाद वाढेल अशी अपेक्षा आहे.
जालना तालुक्यातील दहिफळ येथे जबरी चोरी करून चोरट्यांनी पाच ते सहा लाखांचे दागिने आणि दीड लाख रुपयांची रोकड लंपास केली. मौजपुरी पोलिसांची टीम घटनास्थळी दाखल झाली असून आता पोलीस या चोरट्यांचा शोध घेत आहे.
जालना तालुक्यातील दहिफळ येथे चोरीचा प्रकार उघडकीस आलाय. तब्बल पाच ते सहा तोळे सोनं आणि सव्वा लाख रुपये रोख चोरट्यांनी चोरून नेलाय. गावातील शिवाजी अंबादास काळे यांच्या घरी एक मार्च रोजी दुपारी बारा ते तीन वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घराबाहेर ठेवलेल्या चाबीच्या साहाय्याने प्रवेश करून स्टीलच्या टाकीतील दागिने आणि पेटीमधील सव्वा लाख रुपये लंपास केलेत. सकाळी नऊ वाजेच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला. मौजपुरी पोलिसांची टीम घटनास्थळी दाखल झाली असून घटनेचा पंचनामा करण्यात येतोय. पुढील तपास पोलीस करतायत.
अ, नाव सांगा दादा तुमचं.
शिवाजी अंबादास काळे.
बरं, काय झालंय तुमच्या घरामध्ये चोरी झाली अशी माहिती मिळाली. अ, काय घ- एकूण घटनाक्रम घडला?
आमच्या घरामध्ये असं झालं की इथं चाबी राहतच ठेवायला केलेली, तर तिथून चाबी घेऊन घर उघडलून घरातून पैसे गेले आणि सोनं गेलं.
बरं, किती पैसे गेले आणि किती सोनं आहे साधारण?
पैसे सव्वा लाख रुपये गेले आणि सोनं जवळपास सहा लाख.
बरं, आणि अ, काय वाटतं तुम्हाला, कधी घटना घडली, तुम्ही कुठे गेले होते घटनेच्या दिवशी?
मी जालन्याला होतो घटने दिवशी.
घटना कधी घडली असं वाटतंय तुम्हाला?
ते बाराच्या सुमारापासून तर तीन वाजेपर्यंत.
बरं, सोन्यामध्ये काय काय होतं?
सोन्यामध्ये एक जाणी, झुंबर, शिवण पीस, ते मुलाच्या हातातले मनगटातले वाळे, पुन्हा कडं आणि पोरीचे कानातले.
बरं, तुमच्या कसं लक्षात आलं की ही चोरी झाली म्हणून?
सकाळी आम्ही काढायला ते कानातलं काढून ठेवायला गेलो म्हणून पाण्यात आलं.
बरं, मग अ, पोलिसांना कळवलंय? पोलिसांचा काय रिस्पॉन्स होता?
आता ते ना पंचनामा केला आहे, बघू म्हणलेलं आहे.
तपास चालू आहे. ठीक आहे. ताई, तुमचं नाव सांगा.
रुक्मिणी शिवाजी काळे.
अ, काय काय वस्तू होत्या, कोणकोणत्या वस्तू चोरीला गेल्यात?
एकदाणी, शिवणपीठ, झुंबर, पोत, बाळी, बाजीगर, बाजूबंद, पैसे.
बरं, पैसे किती होते?
सव्वा लाख.
पैसे सव्वा लाख.
बरं, मग अ, तुम्ही सोनं ठेवायला गेला तेव्हा लक्षात आलं का तुमच्या?
मी सकाळी पाहिलं तेव्हा लक्षात आलं मला.
बरं, पोलिसां पोलिसांचं काय म्हणणं आहे, त्यांनी काय सांगितलं? तपास.
ते म्हणे बघू आता काय म्हणते.
ठीक आहे. तुमच्या कधी लक्षात आलं, तुम्ही काय करायला गेले होते ज्यावेळेस तुमच्या?
मी सकाळी हे कानातले काढून ठेवायला गेलते म्हणून मला हे झालं.
ठीक.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेची बैठक खेळीमेळीच्या वातावरणात मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. या व्याख्यानमाला सभासदांची निवड यावेळी करण्यात आली आहे. अठ्ठेचाळीसाव्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेच्या अध्यक्ष सचिव निवडीसाठी आज रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान चारशे अठ्ठ्याऐंशी शासकीय विश्रामगृह येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीदरम्यान मागील वर्षाचा लेखाजोखा आणि जमा खर्चासह मान्यता देऊन पुढील कार्यकारिणीची निवड सर्वानुमते करण्यात आली आहे. या निवड प्रक्रियेत सर्वानुमते अठ्ठेचाळीस व्याख्यानमालेचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट शिवाजीराव आदमाने आणि सचिवपदी प्राध्यापक विजय कुमठेकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. या बैठकीचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण यांनी कामकाज पाहिले. आयोजित या अठ्ठेचाळीसाव्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमाला निवड प्रक्रियेच्या बैठकीमध्ये व्याख्यानमालेचे मावळते अध्यक्ष अण्णासाहेब चितेकर, सचिव संजय हेरकर, ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट बी एम साळवे, गणेश रत्नपारखे, सुधाकर रत्नपारखे, सुदामराव सदाशिवे, सुनील साळवे, नन्नूभाई कांबळे, प्रभाकर घेवंदे, सुधाकरभाई निकाळजे, संदीपभाई खरात, बबन रत्नपारखे, सतीश वाहुळे, सुभाष गाडगे, ॲडव्होकेट विनोद डिगे, कपिल खरात, राजरत्न रत्नपारखे, शिवाजी तायडे, राजू मोरे यांच्यासह समाज बांधवांची उपस्थिती होती.
बोला.
जालना जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं चालणारी व्याख्यानमाला ही सत्तेचाळीस वर्षामध्ये संपूर्ण अठ्ठेचाळीसाव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. महाराष्ट्रात आणि देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं चालणारी व्याख्यानमाला ही पहिली व्याख्यानमाला आहे की अखंडपणे चालू आहे. आणि ह्या अखंडतेमध्ये सर्व याच्यामध्ये कर्मचारी आणि व कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते सर्व एकत्र येतात, हसून खेळून सभागृहामध्ये निवड केली जाते. त्याच पद्धतीनं यावेळेच्या पंचवीस दोन हजार आपल्या दोन हजार पंचवीसच्या व्याख्यानमालेच्या या निवडीमध्ये आज मी या कार्यक्रमाचा अध्यक्ष होतो निवडीचा. यामध्ये शिवाजीराव ॲडव्होकेट शिवाजीराव आदमाने हे अध्यक्षाची निवड एकमतानं झाली. त्यांच्यासोबत प्राध्यापक कुमठेकर हे आता चांगले साहित्यिक आहेत, ही यांची ज सरचिटणीस म्हणून निवड केलेली आहे. पूर्ण सभागृहामध्ये इथं सर्व कार्यकर्ते आहेत, सर्व गटाचे बाबासाहेबांच्या नावावर काम करणारे चळवळीतले सर्व कार्यकर्ते या काय कार्यक्रमामध्ये हिरिरीनं भाग घेतात, या हसून खेळून काम करतात, एक दुसऱ्याचे मानमर्यादा ठेवून इज्जत करून हा कार्यक्रम चालतो. म्हणूनच प सत्तेचाळीस वर्षे पूर्ण केलेत. या दोघालाही सभागृहानं शुभेच्छा दिल्यात. आम्ही सभा अध्यक्ष म्हणून आणि आम्ही कार्यकर्ता म्हणून या दोन हजार पंचवीसच्या कार्यक्रमाची व्याख्यानमाले व्याख्याता म्हणजे व्याख्यानमालेमध्ये येणारे वक्ते शिवाजीरावांनी आणि कुमठेकरांनी दोघे विद्वान आहेत, आमचे ज्येष्ठ वकील आहेत, पण कुमठेकर हे साहित्यिक आहेत. यांनी चांगले माणसं आणावात, फक्त कागदावर लिहून भाषण करणारे आणू नका, चांगले वक्ते आणा आणि आम्हाला चांगलं तुम्ही मार्गदर्शन समाजाला करतील असे वक्ते आणावा अशी शुभेच्छा देतो. आणि या दोघांची निवड आमच्या साऱ्या सभागृहाने एकमताने केली. या सभागृहामध्ये मग आम्हाला सगळ्याला मदत करायला शिवाय आपल्या सुधाकर रत्नपारखे, गणेश रत्नपारखे, सभापती सुदामराव.
जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण अधिकारी मंगल धुपे यांच्या विरोधात शिक्षण उपसंचालक कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे चार एप्रिल रोजी भ्रष्ट शिक्षण अधिकारी हटाव आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत आज marathwada शिक्षक संघाने पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे.
marathwada शिक्षक संघाचे जालना उपाध्यक्ष जगन वाघमोडे यांच्या विरोधात शिक्षण अधिकारी मंगल धुपे यांनी गुन्हा दाखल केल्यानंतर marathwada शिक्षक संघ आता चांगलाच आक्रमक झालाय. शिक्षण अधिकारी मंगल धुपे यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांच्या विरोधात छत्रपती संभाजीनगर येथील शिक्षण उपसंचालक कार्यालयात भ्रष्ट शिक्षण अधिकारी हटाव आंदोलन छेडण्यात येत आहे. चार एप्रिल रोजी हे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. यावेळी शिक्षण अधिकारी मंगल धुपे यांच्यावर अनेक आरोप करत त्यांच्या कार्यालयाच्या सीसीटीव्ही फुटेजची मागणी आता शिक्षकांनी केली आहे. या पत्रकार परिषदेला marathwada शिक्षक संघाच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
वेतन आणि आज रोजीची त्यांची संपत्ती यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ, वृद्धी आणि विकास झालेला आहे. तर आमचं नम्र निवेदन आहे आपल्या माध्यमातून की त्यांच्या एकूणच संपत्तीची चौकशी झाली पाहिजे. त्यांच्याच नाही, त्यांच्या नातेवाईकांच्या संपत्तीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, कारण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शंकेला वाव आहे. म्हणून marathwada शिक्षक संघ या निमित्तानं आम्ही हे जे काही मूलभूत स्वरूपाचे मुद्दे उपस्थित केलेले आहेत, आपण ते आमचं नम्र निवेदन आहे की आपल्या माध्यमातून, आपण लोकप्रिय माध्यमांचे प्रतिनिधी आहात, आपल्या माध्यमातून जनमानसापर्यंत घेऊन जावं आणि ज्या देशात शिक्षकाची प्रतिमा जाणीवपूर्वक मलिन करण्याचा प्रयत्न केला जातो त्या देशामध्ये भावी पिढ्या घडवण्याचं काम योग्य दिशेनं होऊ शकत नाही. म्हणून शिक्षकांची बदनामी करणाऱ्या या म्हणजे त्याला काय म्हणू, विकृत मनोवृत्तीची जी काही मंडळी आहे त्यांना आपल्या साह्यातून पायबंद घालावं अशी नम्र विनंती मी या प्रसंगी करतो. तुम्ही ते कराल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. आपले जर काही प्रश्न असतील तर ते विचारावे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.
सहलीला जायचंय मग देशात किंवा परदेशात जाण्यासाठी चिंता कसली करताय? विना वर्ल्डचे जालना पार्टनर ट्रिप मेकर्स आपल्यासोबत आहेत ना, तेही संपूर्ण टूर पॅकेजसह. ट्रिप मेकर्स करत आहे जाण्या येण्यापासून तर राहण्याची व टूरची सर्व व्यवस्था. आमच्याकडे उपलब्ध सुविधा: group tours, ladies special, senior special, honeymoon special tours, Dubai, Bali, Europe, Singapore, Sri Lanka, Nepal, Malaysia. देशात किंवा परदेशात कुठेही जा, आमच्याकडे विमान ticket, hotel booking, cab booking, passport, visa, cruise booking, Ramoji film city, Imagica, snow world, water park, Tirupati, Prayagraj, Kashi बुकिंगसह सर्व सुविधा एका छताखाली उपलब्ध. आमचा पत्ता हंसराज कॉम्प्लेक्स, प्लॉट नंबर दहा, डॉक्टर कळमकर हॉस्पिटल शेजारी, भोकरदन रोड, जालना. तर आजच ट्रिप मेकर्सला अवश्य भेट द्या. आमचा संपर्क नऊ चार शून्य चार पाच चार चार नऊ चार सहा किंवा नऊ आठ तीन चार दोन शून्य नऊ एक दोन आठ. उच्चतम वर्ग कृषी उत्पन्न बाजार समिती जालना, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, भोकरदन, देऊळगाव राजा रिंग रोड, नवीन मोंढा, जालना, उपबाजारपेठ रामनगर, नेर, सेवली. महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजारपेठेची काही ठळक वैशिष्ट्ये. गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलांकरता शहरामध्ये शिक्षण घेता यावे म्हणून बाजार आवारामध्ये मोफत वसतिगृहाची सुरुवात. बाजार आवारात शेतकरी व इतर बाजार घटकांकरिता नाममात्र दरामध्ये आरो फिल्टरचे पिण्याचे पाणी. बाजार संकुलात भुसार, गुळ, फळे व भाजीपाला, मोसंबी तसेच होलसेल किराणा, सीड्स मार्केट व शेतपूरक सर्व व्यवसाय एकाच बाजार आवारामध्ये एकत्रितपणे सुरू. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर चोवीस तासांच्या आत पेमेंट शेतकऱ्यांना अदा करण्यात येते. सर्व शेतमालाचे वजन इलेक्ट्रॉनिक वजन काट्याद्वारेच. उपबाजारपेठ सेवली येथे दैनंदिन बाजारपेठ सुरू करून शेतकऱ्यांच्या वाहन खर्चामध्ये बचत. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी रेशीम कोष मार्केटची यशस्वी सुरुवात. शेतमाल तारण कर्ज योजनेद्वारे शेतकऱ्यांना दिलासा. चोवीस तास इलेक्ट्रॉनिक्स भुईकाट्याची व्यवस्था. शेतकऱ्यांसाठी आवाहन, शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल बाजार आवारात विक्री करता आणताना ओलावा, काडी, कचरा विरहित आणावा, ज्यामुळे आपल्या शेतमालास योग्य व जास्तीचा बाजारभाव मिळेल. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल बाजार समितीच्या बाजार आवारात विक्रीसाठी आणावा आणि खाजगी व्यापाऱ्यांकडून आपली होणारी फसवणूक टाळावी. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर आपली शेतकरी पट्टी तपासून पाहावी. नियमाविरुद्ध इतर कोणतीही कपात झाल्याचं निदर्शनास आल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा.
मुख्य प्रशासक माननीय आमदार श्री अर्जुनराव पंडितराव खोतकर, उपमुख्य प्रशासक माननीय श्री भास्करराव मुकुंदराव दानवे, सचिव मोहन कन्हेराम राठोड, प्रशासकीय मंडळी सर्वश्री माननीय आमदार अरविंद बाजीराव चव्हाण, राहुल गोवर्धन गवारे, कालिंदा कैलास ढगे, तुकाराम कमळाजी खरजुले, नरसिंग गणेशराव गोरे, संदीप विठ्ठलराव वाघ, भगवान रामदास अंभोरे, रशीद पहलवान, ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ, सहदेव बाबासाहेब मोरे, आलम खान, मुनीर खान पठाण, संतोष उत्तमराव मोहिते, राजेश रामभाऊ राऊत, विष्णू माणिकराव पाचफुले.